नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी. तर मंडळी, अनेक उद्योगांसाठी व्यवसायासाठी शासनाकडे पैसे आहेत, परंतु शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे नाही आहेत. आपण म्हणतो शेतकरी राजा आहे, बळीराजा आहे, जगाचा पोशिंदा आहे. या बळीराजाची काय अवस्था आहे याकडे मात्र कोणालाही लक्ष द्यायला वेळ नाही. दर दोन तीन वर्षांनी पडणारा दुष्काळ, अतिवृष्टी यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होतं आणि त्यामध्ये शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही. रात्रंदिवस कष्ट करून, म्हणजे वीज नसताना, पाणी नसताना अनेक संकटांना सामोरे जात शेतकरी उत्पन्न काढतो, रात्रंदिवस कष्ट करतो आणि त्या मालाला जेव्हा भाव मिळत नाही तेव्हा त्या शेतकऱ्याची परिस्थिती काय असते याची जाणीव प्रत्येकाने ठेवायला पाहिजे. उन्हाळ्यामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष असतं आणि अशाही परिस्थितीमध्ये काही शेतकऱ्याने कांदा असेल किंवा काही बागा असतील यांचं अतिवृष्टीमुळं अतिशय नुकसान झालेलं आहे. नाशिक जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. अनेकदा पंचनामे होतात, वर्षानुवर्षे त्याची मदत मिळत नाही. ही परिस्थिती आपल्याला माहिती आहे. त्याच्यासमोर अतिशय महत्त्वाचा प्रश्न असतो आणि तो म्हणजे भांडवल. निवडणुकीपूर्वी शासनाने कर्जमाफीची घोषणा केली होती. पहिल्या शंभर दिवसामध्ये आम्ही रोडमॅप तयार करू आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ अशा घोषणा केल्या होत्या. निवडणुका होऊन बरेच दिवस झाले तरी शासन कर्जमाफीच्या दृष्टीने पावलं उचलताना दिसत नाही. आम्ही कर्जमाफी करणार आहोत, आम्ही घोषणा केलेली आहे आणि आमचं वचन आम्ही पाळणार आहोत असं सरकारतर्फे सांगण्यात येतं. तर काही मंत्री आणि पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात येतं की आम्ही कर्जमाफीचा शब्द कुठं दिला होता. कर्जमाफी केली नाही तर मोठ्या शेतकऱ्यांना त्याच्यावर काही परिणाम होणार नाही, परंतु जे छोटे शेतकरी आहे ज्यांच्याकडे चाळीस हजार, पन्नास हजार, एक लाख, दीड लाखापर्यंत कर्ज आहे, अशा शेतकऱ्यांना मात्र फार मोठा प्रॉब्लेम आता होणार आहे. कारण त्यांचे कर्ज थकलेले असल्यामुळं आता त्यांना कोणी कर्ज देणार नाही, म्हणजे बँका आता उभं करणार नाही आणि पुढेही भविष्यात आता या छोट्या शेतकऱ्यांना कर्ज मिळण्याची शक्यता नाही. त्यामुळे आता जे छोटे शेतकरी आहेत त्यांना परत एकदा सावकाराकडे जावं लागणार आहे आणि परत त्याच पद्धतीने सावकाराचं कर्ज वाढत राहणार, परत शेतकऱ्यांच्या जमिनी हडप केल्या जाणार आणि परत शेतकऱ्यांच्या आत्महत्या वगैरे या गोष्टी आपण बघत असतो, त्या ज्या कमी होण्याऐवजी त्या वाढत राहतील अशी सध्याची परिस्थिती आहे. खरं म्हणजे सरकारने अजूनही वेळ गेलेली नाही. पावसाळ्यापूर्वी जे छोटे शेतकरी आहेत त्यांचं किमान पीक कर्ज जरी माफ केलं तर शेतकऱ्यांना नव्याने कर्ज मिळून त्यांना त्यांची शेती कसता येणार आहे. आम्ही कुठल्या जन्मामध्ये इतके पापं केले होते म्हणून आम्ही शेतकरी झालो असे काही शेतकरी प्रतिक्रिया व्यक्त करतात. शासनातर्फे अनेक उद्घाटनं होतात, अनेक गोष्टींसाठी मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला जातो, अनेक योजनांसाठी पैसा उपलब्ध करून दिला जातो, अनेक मोठमोठे प्रोजेक्टसाठी पैसा उपलब्ध करून दिला जातो, परंतु शेतकऱ्यांकडे शासन का दुर्लक्ष करीत आहेत हा मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. काही शेतकरी, काही शेतकरी नेते कर्जमाफी व्हावी, किंवा शासनाला आठवण करून द्यावी यासाठी आंदोलन करत आहे, परंतु त्याचा कुठेही प्रभाव पडताना दिसत नाही किंवा सरकार जाणून बुजून या सगळ्या आंदोलनाकडे किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतं की काय असा प्रश्न आहे. गेल्या काही वर्षांपासून शेतकरी आत्महत्या ह्या मोठ्या प्रमाणावर वाढलेल्या आहेत. आताही आत्महत्या दररोजच्या होत आहेत आणि जर आता कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली नाही तर या आत्महत्यांचं प्रमाण नक्कीच वाढणार आहे. कारण यामध्ये जे छोटे शेतकरी आहेत त्यांना आर्थिक मदतीची अत्यंत जरूरत आहे आणि ती शासनाने करायला पाहिजे. राज्य सरकार आणि केंद्र सरकार आपल्याला कर्जमाफी करेल किंवा शेतकऱ्यांसाठी काहीतरी मदत करेल ह्या अपेक्षेने यावर्षी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर सत्ताधारी पक्षाला मदत केली, त्याची जाणीव खरं म्हणजे आता सत्ताधारी पक्षाने ठेवायला पाहिजे. एकीकडे आम्ही महासत्तेच्या गप्पा मारतो, परंतु एक गोष्ट आपण विसरून जात आहोत की जोपर्यंत शेतकरी सबळ होणार नाही, जोपर्यंत शेतीचं उत्पन्न वाढणार नाही, जोपर्यंत शेतकरी सदन आणि स्वतःच्या पायावर उभा राहणार नाही, शेतकऱ्याकडे जोपर्यंत पैसा येणार नाही तोपर्यंत देश कधीही महासत्ता होणार नाही. हे म्हणजे शाश्वत सत्य आहे. कर्जमाफीच्या दृष्टिकोनातून सरकारने जर विचार केला नाही तर कदाचित हे शेतकरी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून या सरकारला धडा शिकवतील अशी परिस्थितीसुद्धा निर्माण होण्याची चिन्ह सध्या दिसत आहेत. त्यामुळे सरकारने वेळीच दखल घेऊन शेतकऱ्यांना मदत करावी आणि जो आपला मायबाप आहे, जो पोशिंदा आहे, जो अन्न निर्माता आहे त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं. आमची माती आमची माणसं या चॅनलमधून आपल्याला शासनाच्या वेगवेगळ्या योजना असतील, आधुनिक तंत्रज्ञान असेल किंवा वेगवेगळ्या ज्या नवीन काही गोष्टी आहेत त्या सांगण्यासाठी हा चॅनल सुरू केलेला आहे. शेतकरी आणि शेती संबंधित आधुनिक तंत्रज्ञान, वेगवेगळ्या प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.